तुझ्या विशालतेचे विश्वात माप नाही, तुझ्या गुणाच्या राशी पडल्यात ठाई ठाई. पवित्र माणसाचे गगनताना पाहून मातीत गाडली तू येथली हुकुमशाही. Hello check, hello hello. आदरणीय पारुबाईजी काकडे यांच्याकडून धोंडीरामजी भोगे 100 रुपयाची भेट आलेली आहे, धन्यवाद. लहुजीचे विचार घराघरात पोचविणे सोने आहे. लहुजीचे विचार घराघरात पोचविणे सोने आहे. बाबासाहेबांच्या अण्णाभाऊंच्या विचाराने अन्याय अत्याचार कमी होणे आहे. नाकारू नका ते विचार जिथे ढगे शाहिरा, नाही तर एक दिवस शेळी समान जीने आहे. नाही तर एक दिवस शेळी समान जिनेच आहे. आणि म्हणून सुंदरसा विषय आमचे गुरुवर्य आदरणीय शाहीर अंकुश मोरे यांनी सुंदर असं गाणं आम्हाला दिलं. गेल्या अनेक वर्षापासून, गेल्या 30 वर्षापासून ज्यांचं लिखाण समाजावरती असतं गाण्यांच्या माध्यमातून, शाहिरीच्या माध्यमातून, त्यांनी हे गाणं लिहिलं. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ जाऊ द्या. कारण ते जेव्हा गात होते, डोक्यावर पेटी तबला घेऊन फिरत होते मानेगड पाडावर, तेव्हा रुपया कोणी देत नव्हतं, रुपया. पण आज समाजही प्रगल्भ झाला, महागाई वाढली. आज मी 3-3 घंट्याची तुमच्या गावात दिले कमी जास्त, तो विषय नाही. चंद्रपूरच्या बाहेर जर गेला संभाजी ढगे 40,000 घेतल्याशिवाय जात नाही 3 घंटे. परभणी, नांदेड, उस्मानाबाद, हिंगोली, कागदनगर, शिरपूर हे सगळा गोंदिया, भंडारा 40च्या पुढं 3 तास. कारण फुकटामध्ये माणसाला किंमत नसते. आणि म्हणून सुंदरसं गाणं सैनिक असा बनतो समाजाला आव्हान आहे. आदरणीय राहुल गायकवाड साहेबांची ही फरमाईश होती. हे गाणं मी कोलांडीला गायलं, बऱ्याच ठिकाणी गायलं, परंतु त्यांनी ऐकलं हे गाणं कोलांडीमध्ये आणि या गाण्याची फरमाईश केली. सैनिक असा बनतो, सैनिक असा बनतो अण्णाच्या विचाराचा. सैनिक असा बनतो, अण्णाच्या विचाराचा. संघर्ष कर मर्दा, संघर्ष कर मर्दा, त्या झुंजार फकीराचा, सैनिक असा बनतो अण्णाच्या विचाराचा, सैनिक असा बनतो अण्णाच्या विचाराचा, सैनिक असा बनतो अण्णाच्या विचाराचा, सैनिक असा बनतो. ऐका, शाहीर अंकुश मोरे काय लिहितात? मर्दानी बाणा तुझा, मर्दानी बाणा तुझा अण्णांना समर्पित कर, अण्णांना समर्पित कर, अण्णांना समर्पित कर, अण्णांना समर्पित कर. मर्दानी बाणा तुझा, मर्दानी बाणा तुझा अण्णांना समर्पित कर. निर्धार असा करतो, निर्धार असा करतो, अरे निर्धार असा करतो मैदानी या लढण्याचा, सैनिक असा बनतो अण्णाच्या विचाराचा, सैनिक असा बनतो अण्णाच्या विचाराचा, सैनिक असा बनतो अण्णाच्या विचाराचा, सैनिक असा बनतो. ऐका, न्यायदान करशील तू, न्यायदान करशील तू अन्याय त्यागोनी, अन्याय त्यागोनी, अन्याय त्यागोनी, न्यायदान करशील तू, न्यायदान करशील तू अन्याय त्यागोनी.
उद्धारक बन मर्दा, उद्धारक बन मर्दा, उद्धारक बन मर्दा, अरे उद्धारक बन मर्दा, अज्ञानी ह्या माणसाचा. अण्णाच्या विचाराचा, सैनिक असा बन तू अण्णांच्या स्वर्गीय.